Hi friends, welcome to my Gharkul. तर मैत्रिणींनो, उन्हाळा सुरू झाला आहे, तर अशा दिवसात आपल्या घरी अशी रसाळ फळं येतच राहतात. आता उन्हाळ्यात आपण संत्री, मोसंबी अशी जी फळं असतात त्याचे ज्यूस प्रेफर करतो. आणि काय होतं, अशा फळांच्या ज्या साली असतात तर त्या आपण फेकून देतो. तर त्याचाच खूप छान असा उपयोग मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आता हे संत्रा आहे, तर याची साल आपल्याला फेकून न देता आपल्याला खूप उपयोगी होईल अशी एक गोष्ट त्यापासनं करणार आहोत. उन्हाळ्याच्या दिवसात काय होतं, आपण बऱ्याच वेळेस घराबाहेर पडतो, स्किन टॅन होते, काळवंडते. तर त्यासाठी जे व्हिटॅमिन सी असतं की तुम्ही त्याचं टोनर किंवा जे सीरम असतं तर ते वापरणं खूप गरजेचं असतं. तर तेच सीरम आज आपण या संत्र्यांच्या सालीपासनं बनवणार आहोत. आणि खूप साधी सोपी पद्धत आहे, काहीच लागत नाही. तर सर्वप्रथम आपल्याला ज्या संत्र्याच्या साली असतात त्या सोलून घ्यायच्यात, त्याचे असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचेत. आणि हो मैत्रिणींनो, आज पहिल्यांदाच चॅनलवर आला असाल तर चॅनलला एकदा भेट द्या, व्हिडिओज आवडले तर सबस्क्राईब जरूर करा. तर ह्या संत्र्याच्या साली, संत्रे मी आधी धुवून घेतले होते, आता त्या काढल्यात. आणि एकीकडे आपल्याला एका पातेल्यात एक ग्लास पाणी गरम करायला ठेवायचं आहे. पाणी जरा गरम झालं की त्यात आपल्याला या संत्र्याच्या साली टाकून घ्यायच्या आहेत. आणि जे आपलं एक ग्लास पाणी टाकलं आहे, अगदी ते पाणी आपलं अर्धं होईपर्यंत आपल्याला याला छान उकळून घ्यायचं आहे. म्हणजे जो सालीमधला सगळा जो अर्क असतो तो यात उतरला पाहिजे. व्हिटॅमिन सीचे जे सीरम असतात किंवा टोनर्स मार्केटमध्ये खूप महाग मिळतात. अशा पद्धतीने तुम्ही घरच्या घरी ह्या टाकाऊ वस्तूपासनं छान टिकाऊ वस्तू बनवू शकता. आता हे आपलं थंड करून आपण गाळून घेतलं आहे आणि एक साईडला आपलं हे सिरम तयार झालं आहे. आणि ह्या ज्या दुसऱ्या साली आहेत तर याही फेकून न देता तुम्ही याची पेस्ट करून एक फेस मास्कसारखंही वापरू शकता. खूप याने छान इफेक्ट येतो. आणि हे जे सिरम आहे आपलं तर ते आपल्याला एका स्प्रे बॉटलमध्ये भरून घ्यायचं आहे. ज्या छोट्या छोट्या आपल्या स्प्रे बॉटल्स असतात तर त्या वापरायच्या. आणि ह्याचा रिझल्ट मी एक आठवड्यापासून वापरते तर खूप मला चांगला वाटला. आणि काय करायचं, हे सिरम आपण रात्री शक्यतो चेहरा स्वच्छ धुवून त्यानंतर लावायचं. हे अशा बॉटलमध्ये भरायचं, लावायलाही सोपं जातं. आणि अगदी चेहऱ्यालाच नाही तर हाताला पायालाही तुम्ही लावू शकता. छान आपली स्किन व्हाईटनिंगसाठी याचा खूप असा उपयोग होतो. असं घरच्या घरी खूप कमी खर्चात साधं सोपं आपलं हे व्हिटॅमिन सीचं सिरम तयार होतं. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअरही जरूर करा. काही सजेशन असतील तर कमेंट्समध्ये जरूर सांगा. Thank you.